तर ठाकरेसेनेच्या Dasara मेळाव्याचं बजेट तब्बल ६३ कोटी रुपये असल्याचा दावा भाजपनं केलाय. भाजप प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी या संदर्भात एक्सवर पोस्ट केली आहे. ९ हा अंक उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षासाठी लाभदायक असल्याचं कुणीतरी त्यांना सांगितलंय, तेव्हापासून ते या अंकावर अवलंबून असतात. त्यामुळेच ६ + ३ = ९ असल्यानं Dasara मेळाव्यासाठी ६३ कोटींचं बजेट ठेवल्याचं केशव उपाध्याय यांनी म्हटलंय. काय ट्विट केलंय केशव उपाध्याय यांनी बघा. ६३ कोटीचा Dasara मेळावा, ९ हा आकडा लाभदायक असल्याचं कुणीतरी सांगितल्यापासून उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे सगळे व्यवहार या आकड्यांवर अवलंबून असतात. या ६३ कोटींमध्ये अतिवृष्टीच्या संकटात सापडलेल्या मराठवाड्यात किती गावातल्या शेतकऱ्यांना मदत झाली असती, किती घरं वसवली गेली असती. मागचे काही मेळावे आठवा, मिंधे, खंजीर, माझा पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, ही रडगाणी ऐकायला एकट्या गटातून गर्दी पण गोळा होत नाही. म्हणून 36चा आकडा मोडून 63ची गोळाबेरीज करण्याचा हा आटापिटा. नाकीनऊ आले म्हणतात हे खरंच. रडगाण्याचं तेच बेसूर सूर अडवायला खरंच ६३ कोटींचा मेळावा घ्यायची गरज आहे का? हवं तर उद्धव ठाकरेंच्या नावानं मराठवाड्यात मदत करा, पण हे ६३ कोटी Maharashtra च्याच उभारणीत लावा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.